उपमुख्यमंत्री अजित पवार यांची दिल्लीवारी आहे आणि त्या दरम्यान मोठ्या घोषणेची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफी, तरुणांना बेरोजगार भत्त्याबाबत मोठी घोषणा होऊ शकते. केंद्राकडे शेतकरी कर्जमाफीसाठी अजित पवार मदत मागतील अशी शक्यता आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या दिल्लीमध्ये अजित पवार भेटीगाठी घेणार आहेत असं समजतंय. प्रतिनिधी अजय मानेंकडून अपडेट्स घेऊया. अजय, पहिली गोष्ट म्हणजे उपमुख्यमंत्री दिल्लीवारीवर जात आहेत अजित पवार, तिथं मागण्या सुद्धा करतील राज्य सरकारच्या दृष्टीनं महत्त्वाच्या ज्या काही असतील त्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मुंबईमध्ये मोदी सुद्धा येत आहेत, पुन्हा एकदा अजित पवारांची अनुपस्थितीच पाहायला मिळेल मग.
रिद्धी, आपण जर पाहिलं तर उद्या बारामतीमध्ये अजित पवार एक मोठी सभा घेत आहेत आणि याआधीच अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष एकंदरीत सुनील तटकरे यांनी माहिती दिली होती की आमची 14 तारखेला जी सभा आहे त्या सभेत तरुणांसाठी आणि युवकांसाठी जो स्टायपंड भत्ता आहे त्याची आम्ही घोषणा करू. त्याचबरोबर सोयाबीन आणि कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्याला 5,000 रुपये असे भत्ता जो आहे तो देऊ आणि त्याच्याबरोबरच जी मीटरवरची कर्जमाफी होती ती सुद्धा आम्ही 75,000 वॉल्टचा मोटर असणाऱ्यांचे आम्ही कर्ज शेतकऱ्यांचे वीज दर माफी करू असे मांडणी जी ती केली होती.
जी
त्याच अनुषंगाने या भेटीगाठी जे त्याच केंद्रात होत आहेत. खरं तर आज पंतप्रधान मुंबईत आहेत आणि त्यावेळी सुद्धा अजित पवार अनुपस्थित आहेत, पण दुसरीकडे अजित पवार हे वरिष्ठ नेत्यांचीच भेट घेण्यासाठी केंद्रात जे ते जाणार आहेत.
निश्चित निश्चित. आणि अजित पवारांच्या दिल्लीवारीतून आता काय महाराष्ट्राला मिळतं हे पाहावं लागेल. धन्यवाद अजय दिलेल्या माहितीसाठी.